ओके, ठीक आहे. पावडर वगैरे लावून आलो होतो, पुसली सगळी. मुलांचा मेकअप काय असतो? पावडर लावली तर लावली. ओके, नाही लावत का? ओके, ठीक आहे. आज आपण सेशनला सुरुवात करतोय. तर जनरली मी इंट्रोडक्शन लेक्चर वगैरे ठेवत नाही. आज फक्त पहिले पंधरा वीस मिनटं आपण यूट्यूबवर लाईव्ह आहोत, त्यामुळे जे लोक ऑनलाईन जॉईन झाले त्यांनी यूट्यूबवर तुम्ही आहात का याची काळजी घ्या, म्हणजे आपण एकमेकांना दिसू. येस, सो आजच्या या बॅचबद्दल पुढच्या अर्ध्या तासामध्ये आपण पुढचे वीस दिवस काय करणार आहोत हे क्लिअर करूयात. आणि त्याच्यानंतर आज सेशन असं असेल की पहिला आठ ते दहा सेशन असेल. जर सेशन रंगलं तर साडेदहापर्यंत चालेल, त्यामुळे शक्यतो ट्राय करा की आठ वाजता काहीतरी खाऊन या, राईट? म्हणजे दहा वाजेच्या भरोश्यावर राहू नका, ठीक आहे ना? साडेदहापर्यंत राहू शकतो. आणि समजा दहा वाजता ब्रेक झाला, साडेदहा वाजता अर्धा तास आहे आपल्याकडे, अर्ध्या तासामध्ये आपण नाश्ता करून यायचं आणि पुन्हा एकदा साडेदहा ते साडेबारा, तर तिथेही समजा असं झालं की तिथे लवकर ब्रेक झाला असेल तर साडेदहा ते एक वाजेपर्यंत चालेल. असं साधारणपणे साडेचार तासाचं आपलं डेलीचं शेड्यूल असेल टीचिंगचं, ठीक आहे, राईट? मग दररोज काय करायचं त्याच्याविषयी पुढे पुढच्या काही स्लाइड्समध्ये आपण कव्हर करूयात. आता या सेन्स बोर्ड नाही आहे, हे वेगळा पॅनल आहे, त्यामुळे मला थोडंसं नवीन आहे, त्यामुळे काही चुकलं तर सांभाळून घ्या. ओके, सर्वात पहिलं सर्वांना गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणणार की ही इमेज तर आमच्या घरचे पण पाठवतात, राईट, व्हॉट्सअपला, तर तीच घेतली आहे. Thank you तुम्हाला सर्वांना की तुम्ही सर्व लोक, मी तुम्हाला अपील केलं की आपण एच आर डीचा अभ्यास करूयात आणि तुम्ही आलात पैसे भरून, ठीक आहे, सो thank you. दुसरा मुद्दा, आत्ता एक थोडासा पहिल्या पाच दहा मिनिटामध्ये मी सध्याच्या परिस्थितीवर बोलतोय. बरेच लोक आता मागच्या काही दिवसामध्ये काही डिस्टर्ब होते आणि खूप जास्त निगेटिव्ह वातावरणामध्ये होतो. तर आता आपण जे आहोत, आत्ता ज्या परिस्थितीला आहोत, जी परिस्थिती आत्ता आपल्याला मिळालेली आहे, तर आपण सर्वजण आत्ताच्या आपल्या परिस्थितीला thank you बोलणार आहोत, राईट, ठीक आहे. सो आपण एकत्र मिळून आत्ता जे what ever जे आहे, म्हणजे जे काही मला आहे, समजा एच आर डी बॅच करायला मिळाली आहे किंवा जिवंत आहात, सगळ्यात बेसिक गोष्ट, राईट, ठीक आहे, तर त्या याला आपण thank you बोलायचं. बाकी टेन्शन बिन्शन सगळं असणार आहे तुमच्याकडे, परंतु पुढच्या काही दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी हील होतील, ज्याला मी कायम सांगत असतो, किंवा टाईम जो वेळ आहे तो सगळ्यात बेस्ट हीलर आहे, तो सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतो. फक्त संयम ठेवा आणि तुमचं कर्तव्य तुम्ही काम करत राहा, ठीक आहे, राईट. सो तुम्ही सर्व तुम्हाला स्वतःला thank you बोला सर्वप्रथम. वन टू थ्री, हां, एकमेकाला एकमेकाला नाही बोलायचं, स्वतःला बोलायचं आहे आणि आतून आवाज आला पाहिजे किंवा जे काही आहे त्याच्याबद्दल thank you. हां, वन टू थ्री.
येस, स्वतःला thank you बोललोय आपण आणि आता आपण सेशनला सुरुवात करतोय. सो आता पुढच्या काही वेळामध्ये आपण आज आता हे काही करायचं आहे की आता आपण स्वतःला सांगून ठेवायचं की आपला प्रिलिमचा अभ्यास चांगला झालेला आहे, राईट? असं सर्वांना वाटतं आहे म्हणून तुम्ही इथे आहात, बरोबर का? पाच दहा टक्के कुठेतरी मनात शंका असेल की प्रिलिम व्हायची अजून आणि मग मेन्सचा अभ्यास करतोय मी, काय चाललंय, राईट ना? तर हे सगळ्यात लक्षात घ्या की आपण प्रिलिमचा अभ्यास छान केलेला आहे, तुम्ही पास होणार आहात, तुम्ही मेन्स करणार आहात आणि याच्यानंतर कोणाबद्दल कोणाबरोबरही याच्याविषयी बोलायचं नाही. म्हणजे मी बॅच लावली आहे किंवा मी मेन्स करतो आहे किंवा काय, कोणालाही बोलायचं नाही, कारण की त्या डिस्कशनमुळे तुमचा फायदा होणार असेल तर ते डिस्कशन उपयोगाचं, फायदा होणार नसेल तर मी स्वार्थी आहे. आलं लक्षात? राईट? तर त्या गोष्टी कंप्लीट अवॉइड करायच्या. त्यामुळे आज आत्ता आपण स्वतःला सांगणार आहोत याच्यानंतर काही मनामध्ये शंका नकोय, राईट? आणि याच्यानंतर म्हणजे प्रिलिमची बॅच झाल्यानंतर तुम्हाला काय <clears throat> sorry H R डीची बॅच झाल्यानंतर प्रिलिममध्ये काय इनपुट्स मिळेल का विशेष, तर तुम्हालाच अंदाज येईल. आणि याच्यामध्ये ॲडिशनल बाब म्हणून आपण जेव्हा आपली बॅच कंप्लीट होईल तेव्हा दोन हजार तेवीसचा पूर्व परीक्षेचा पेपर एच आर डीचा अभ्यास केल्यानंतर आपण कसा सॉल्व्ह केला असता तर ते लास्ट सेशनला घेऊ, जेणेकरून जाता जाता आपण प्रिलिमला एक टच देऊन जाऊयात आणि त्या पद्धतीने कॉन्फिडन्स आपल्याला या अभ्यासाविषयी असेल. दीडशे मार्काचा विषय आहे, तुम्ही काहीच नाही केलं, फक्त ऑल ऑफ this लिहून आले तरी पण सत्तर ऐंशी मार्क्स मिळणार आहे दीडशे पैकी. आलं लक्षात? राईट? परंतु या विषयामध्ये ऐंशी नव्वद मार्क्स मिळवणं काहीच अवघड नाही. दोन हजार पंधराला मी topper होतो, ज्यावेळी मी पास झालो होतो त्यावेळी मला सिक्स्टी फाईव्ह मार्क्स होते, महाराष्ट्रामध्ये माझे सर्वात जास्त होते. मुद्दा आहे की त्यावेळची एक्झामची डिमांड वेगळी आहे, यावेळची एक्झामची डिमांड वेगळी आहे. आत्ता सध्या सिक्स्टी फाईव्ह मार्क्स काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पी वाय क्यू बघा, सिक्स्टी फाईव्ह क्वेश्चनचे ऑल ऑफ this answer असतील. आलं लक्षात? राईट? आत्ता सध्या तुम्हाला एकशे दहा पर्यंत जर जाता आलं किंवा त्याहीपेक्षा जास्त तर मग शंभर टक्के हा विषय तुम्हाला फायदेशीर आहे. बरेच लोक बॅच केल्यानंतर मला सांगतात की सर मार्क्स चांगले आले, मग मी विचारतो किती आले, मग म्हणतात पंच्याण्णव शहाण्णव. मी म्हणतो की हे चांगले नाही, मला सांगायचं नाही आणि बाकीच्यांना पण सांगू नका सरांची बॅच केली म्हणून. जर तुमचे एकशे पाच एकशे दहा मार्क येत नसतील किंवा त्यापेक्षा जास्त येत नसतील तर बॅचचा उपयोग नाही. आलं लक्षात? त्यासाठी तुम्ही बॅच जॉईन करत आहात. Is that clear? Yes, okay, ठीक आहे. त्यामुळे आजच आपण स्वतःशी बोलायचं आणि सांगायचं की ह्या गोष्टी आता आपण पडायचं नाहीये, आता आपण छानपैकी प्रिपेअर करणार आहोत मुख्य परीक्षेचा. त्यानंतर मागच्या काही आठवड्यामध्ये जो आपला वेळ गेलेला आहे, राईट, आणि त्याच्यामुळे कुठेतरी सकारात्मकता मागे पडलेली आहे, राईट ना. जशी एक्झाम पुढे गेली आणि त्याच्यानंतर सात आठ दिवस ज्या पद्धतीने गेले तर आपण आठवलं त्याच्या पाठीमागे तर लक्षात येईल की खूप जास्त फ्रुटफुल ठरलेलं नाही हा कालावधी. आणि म्हणून आपण आता बिझी झालो आहोत की सकाळी आठ वाजता येणं अभ्यासिके किंवा लेक्चर हॉलमध्ये आणि दिवसभर तो काम अभ्यास करणं, राईट, आणि मग इव्हिनिंगला थोडाफार वेळ मिळाला तर प्रिलिमचा अभ्यास करणं, या पद्धतीने तुमचं शेड्यूल असायला पाहिजे. आलं लक्षात? राईट. त्याच्यामुळे आता जो वेळ गेलाय त्याच्याबद्दल रिग्रेट न करता ठीक आहे, ओके, ती परिस्थिती होती तशी. आता इथून पुढे मी वेळ वाया घालवणार नाही, राईट राईट. त्यामुळे याच्यावर सुद्धा आपण जास्त हे करायला नको. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे हिमालयाचा फोटो आहे, ज्यांना कळालं नसेल त्यांना, ठीक आहे. तर हिमालय का आहे की आत्ताची परिस्थिती आहे की अभ्यास करायचा आहे, मनस्थिती तेवढी नाही आहे, परंतु चॅलेंजेस फार मोठे आहेत. तर हिमालय एवढा चॅलेंज आहे, हे सर्व होत असताना आपल्याला डोकं शांत ठेवून अभ्यास जो करेल, कोविडच्या काळामध्ये साधारणपणे लोकांनी अनुभवलं, ज्यांचे रिझल्ट आले त्या सर्वांचे इंटरव्ह्यू तुम्ही बघितले तर कॉमन गोष्ट आहे की ज्यावेळी मनासारख्या गोष्टी होत नव्हत्या, एक्झाम पुढे जात होती, त्यावेळी आम्ही मुख्यच अभ्यास करून घेतला होता, त्यामुळे शंभर टक्के त्याचा फायदा झालेला आहे. आलं लक्षात, राईट. आता सध्या ती संधी आहे आणि त्यामुळे आपण बाकीचा कोणताही विचार न करता तुम्ही या बॅचला जॉईन झालात. याच्यानंतर आपण कोणत्याही कोणत्याही प्रकारचा मनामध्ये भीती ठेवायची असणार नाही. क्लिअर इथपर्यंत, राईट. त्यामुळे आता याच्या पलीकडे आता आपण यावर डिस्कशन नाही करायचं की कधी काय होईल, राईट. राज्यसेवा पूर्व कधी होईल, ज्या दिवशी नोटिफिकेशन येईल त्याच्यानंतरची स्ट्रॅटेजी आपण त्या दिवशी डिस्कस करू. त्याच्यानंतर समजा इमिजिएट आलं, लगेचच काही दोन दोन चार दिवसात बॅच सुरू झाली आणि नोटिफिकेशन आलं तर आपण थांबू आणि त्याच्यानंतर कव्हर करू. आलं लक्षात, राईट. सो don't वरी, त्याच्याबद्दल काहीही टेन्शन घेऊ नका. परंतु एवढं नक्की आहे की जर वीस दिवसामध्ये आपण जे अचीव करणार आहोत त्याचा तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये शंभर टक्के फायदा होणार आहे. आलं लक्षात. त्यामुळे अजिबात काय करायचं आपण या दरम्यानच्या काळामध्ये, फक्त मी जेवढं सांगतो तेवढं करायचं. याच्या दरम्यानच्या काळामध्ये कोणताही शॉर्टकट वापरायचा नाही, राईट. कोणताही शॉर्टकट वापरायचा नाही. सो पहिला आता मुद्दा बॅचचं स्वरूप. आता हे यूट्यूबवर चाललं आहे म्हणून सांगतोय. <clears throat> तर आपला पहिला सिलेबस आहे. आपण आत्ताच पुढच्या काही वेळामध्ये पी वाय क्यू बघणार, सिलेबस आणि प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर. पहिला कार्यक्रम काय असणार आपला सिलेबस, राईट. आणि दुसरा कार्यक्रम काय असणार आहे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर, राईट. पण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करत असताना तुम्हाला काय माहिती आहे आणि काय माहिती नाही याच्यावर आपण डिस्कशन करतो, जेणेकरून बरेच लोक असं म्हणतात की सगळा अभ्यास झाला की एक्झाम द्यायची असते किंवा अभ्यास झाल्यानंतर टेस्ट दे, राईट. टेस्ट सिरीजला बरेच लोक तुमच्यापैकी होते, तर बऱ्याच लोकांचं असं अगोदरचं मानसिकता असायची की अभ्यास झाल्यानंतर टेस्ट दे, राईट. तर अभ्यास कधी होत नसतो. राज्यसेवा किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम हा शंभर टक्के झाला आणि मग एक्झाम दिली आणि मग पास झालो असं होत नाही, राईट. का? कारण की प्रशासन, मी जे कायम सांगत असतो, प्रशासनामध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्ही जेव्हा आत्ता प्रशासनात जायच्या अगोदर एक्झाम कशी द्यायची असते, झालेल्या अभ्यासावर एक्झाम द्यायची असते. कुठे कशी? झालेल्या अभ्यासावर एक्झाम द्यायची असते, राईट. कारण की प्रशासनात गेल्यानंतर तुम्हाला उपलब्ध संसाधनावर काम करायचं असतं. असं कधीच नाहीये की तुम्ही पूर्ण वेळ एखाद्या लेटेस्ट मी सी ओ होतो किंवा सहाय्यक आयुक्त होतो, तर तिथे काम करत असताना माझ्या हाताखाली समजा एखादा ऑडिटर नाही आहे किंवा आणखीन टॅक्स असिस्टंट नाही आहे, तर मी असं म्हणणार नाही, म्हणजे काय म्हणत आपण त्याला, लेखापाल किंवा अजून कोणता एखादा हे असेल, तर मी असं म्हणणार नाही की सगळे लोक जोपर्यंत ऑफिसमध्ये येत नाही, शासन सगळे पदं भरत नाही तोपर्यंत मी काम करणार नाही, असं असणार आहे का? नाही, राईट. त्यामुळे उपलब्ध संसाधनावर तुम्हाला काम करायचं आहे, त्यामुळे उपलब्ध अभ्यासावर तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. त्यामुळे अशी अपेक्षा ठेवू नका की मी जे वाचून जाईल तेच एक्झामला येईल. हां, पण अशी अपेक्षा ठेवा की मी जे वाचलं आहे त्याच्या आधारावर मी क्वेश्चन सॉल्व्ह करेल. डिफरन्स लक्षात आला का? राईट, ठीक आहे. आणि तो तो जो अप्रोच आहे तो आपण तयार करणार आहोत. वेळ सकाळी आपली आठ ते एक वाजेपर्यंत या पद्धतीने पकडून चला. कालावधी आपला साधारणपणे ट्वेंटी डेजचा म्हटलेलो आहे. मागची जी बॅच झाली ती ट्वेंटी वन डेजची झाली होती, तेवीसचा पेपर डिस्कस करून आणि प्रिलिमचा पेपर डिस्कस करून, ठीक आहे. तर यावेळी आपण ट्वेंटी डेज, फक्त मध्ये गणपती बसण्याचा कार्यक्रम आहे आणि उठण्याचा कार्यक्रम आहे, तर तेवढे दोन तीन दिवस आपल्याला एक्सटेंड करावं लागेल. म्हणजे ते twenty days days number of तेवढेच होतील, परंतु आज दोन तारीख आहे आणि बावीसला बॅच संपेल असं नाही होणार, राईट. कारण की मध्ये त्या दोन तीन सुट्ट्या आलेल्या आहेत. <clears throat> पूर्वला फायदा काय होईल ते आपण लास्टच्या लेक्चरला बघू की बाबा तुम्हाला पूर्वला फायदा होईल का, राईट. आता सध्या मी म्हणत आहे होईल, तर तुम्ही पण म्हणायचं होईल. आलं लक्षात? याच्यापेक्षा जास्त मी काही सांगणार नाही. त्यानंतर डेलीचा शेड्यूल कसा असेल, आज समजा लेक्चर झालं सकाळी आठ ते एक, दुपारी तुम्ही जेवण केलं एक ते दोनच्या काळामध्ये, राईट. अभ्यासिकेत गेला, रूमवर नाही, अभ्यासिकेत गेला, पंधरा वीस मिनिटाचा नॅप घेतला आणि परत जे सांगितलेलं आहे ते लिहून काढायला सुरुवात केली, राईट. ऑनलाईनवाले लोक जे आहेत त्यांनी तुमच्या समोर पुस्तक असेल, हेडफोन असतील, पेन असेल, वही असेल आणि ज्या ज्या गोष्टी मी अंडरलाईन करून देईल त्या त्या लेक्चर नंतर तुम्ही वहीमध्ये लिहायच्या असतील. नोट्स मस्ट आहेत. आलं लक्षात? इथे दिलंय नोट्स नाही काढल्या तर चालेल का, तर मी बॅच करत असताना शाप देतो, राईट, की जर नोट्स नसतील तर शंभर पेक्षा जास्त जाणार नाही, राईट. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करा, कारण की माझी बॅच केलेला कोणताही मुलगा एक्झामच्या अगोदर माझं पुस्तक वाचत नाही, कारण की तो त्याने काढलेला स्वतःच्या हँडरिटन नोट्स वाचत असतो, त्याच्यातून तो रिवाइज करत असतो. कारण की पुस्तक जे आहे तर ते माझं आहे, स्टेप अप अकॅडमीचं आहे किंवा दिलीप सरांचं आहे. आलं लक्षात? राईट. आणि नोट्स कोणाच्या असतील, तुमची स्वतःचे काढलेल्या हाताने त्या तुमच्या असतील, राईट. आणि प्रतिज्ञा मी उदाहरण सांगतो क्लासमध्ये, काय भारत कोणाचा देश आहे? माझा देश आहे की आपला आहे? प्रतिज्ञेमध्ये काय आपलं लाईन आहे, भारत माझा देश आहे. त्यामुळे जोपर्यंत नोट्स तुमच्या होत नाही, माझ्या होत नाही, तोपर्यंत तुम्ही पास होणार नाही. आलं लक्षात? आणि मुख्य परीक्षा तीन दिवस सहा पेपरचा कार्यक्रम आहे, त्या दिवसात रिवाईज नाही झालं तर फक्त अटेम्प्ट वाढवत असतो. आलं लक्षात? नवीन लोक जे आहेत बऱ्यापैकी ते माझ्याकडे आल्यानंतर लोक म्हणतात की सर आम्ही नोट्स नाही काढल्या. मी म्हटलं विचारलं नाही का कोणाला अभ्यास करताना? नाही म्हणे, काही सिनियर लोक असतात की ते सांगतात की नोट्स नाही काढायचा. मग मी एकच बोलतो की तुम्हाला पास व्हायचं की सिनियर व्हायचं?
आलं लक्षात? राईट. तर म्हणजे राग आला तरी चालेल, परंतु ज्यांच्या नोट्स नसतील तर ते इथे शंभर टक्के लक्षात घ्या, मेन्स इतकी सोपी नाही आणि इतकी अवघड पण नाही, परंतु प्रायोरिटी काय असायला पाहिजे, काय करायचं आहे त्याला, मग ते जर क्लिअर आहे तर तिथे पळवाट नकोय, त्यामुळे कंपल्सरी लिहायचं आहे. बरेच लोक माझे सेशन ऑनलाईन करतात किंवा ऑफलाईन करतात, रिपीट करतात बरेच वेळा. म्हणजे सागर देशमुख तीन तीन वेळा पॉलिटी एच आर डी दोन्ही बॅचेस केलेले आहेत, राईट. मी असं म्हणत नाही की तुम्ही तीन तीन वेळा करा, परंतु रिपीट करणारे लोक त्यांनी तिन्ही वेळा लिहिलेले आहे. आलं लक्षात? इत-, इतकं एकदा लिहिणं is equivalent to चार ते पाच वेळा वाचणं. आलं लक्षात? आणि जेवढं तुम्ही लिहित जाता तेवढी ॲक्युरेसी वाढत जाते. आलं लक्षात? राईट. त्याच्यामुळे इथे अजिबात काय करायचं नाहीये, हलगर्जीपणा करायचा नाही, राईट. सो इथपर्यंत क्लिअर आहे. त्यानंतर आता सगळ्यात सगळं हे झाल्यानंतर आता माझं होईल का, पण हे सगळं झाल्यानंतर हा प्रश्न पडतो, प्रिलिम तर पास होईल ना, राईट, किंवा फायदा तर होईल का, राईट ना. एक तर वीसच दिवस घेतात तुम्ही, इतके सारे पैसे घेतात, आलं लक्षात, राईट. जास्त दिवस तरी घ्यायला पाहिजे, <laughs> राईट. तर हा जो मुद्दा आहे, तर जेव्हा तुम्हाला लक्षात येत नाही किंवा तुम्हाला विश्वास बसत नाही त्यावेळी कोणाचं तरी उदाहरण आपल्यासमोर असेल तर जास्त फायदा होऊ शकतो, राईट. त्याच्यामुळे विनायकचं उदाहरण आहे. विनायक सर्वांना माहिती आहे, रँक वन आहे दोन हजार बावीस मध्ये. एकवीस मध्ये एच आर डी ला किती मार्क्स आहेत? Seventy nine. किती मार्क्स आहेत? सेव्हन्टी नाईन एकवीसच्या मेन्समध्ये. आणि डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर मिळाली होती, म्हणजे असं नाही की पोस्ट नाही मिळालेली, पण सेव्हन्टी नाईनवर जेव्हा पोस्ट मिळाली आणि इम्प्रुव्हमेंट पाहिजे त्यावेळी बघा एकवीसशे मेन्स आणि बावीसशे मेन्स किती दिवसाचा फरक आहे? सहा महिन्यांचा. मे मध्ये दोन हजार बावीसच्या एकवीसशे मेन्स झालेली आहे आणि जानेवारी तेवीस मध्ये बावीसशे मेन्स झालेली आहे. ठीक आहे, सहा महिन्याचा फरक आहे. आणि किती मार्कांचा डिफरन्स आहे बघा बरं, सेव्हन्टी नाईन वरून एकशे तेरा किती मार्काचा फरक आहे? किती? चौतीस मार्क एका जीएस मध्ये वाढलेले आहेत, एका जीएस मध्ये. आणि याच्यानंतर सांगतो तुम्हाला की याच्यामुळे बाकीच्या जीएस मध्ये शंभर टक्के फायदा होणार आहे. आलं लक्षात? राईट. त्यामुळे याच्यापेक्षा दुसरं उदाहरण काही माझ्याकडे नाहीये की बाबा, म्हणजे उदाहरणं खूप सारे आहेत, परंतु तुम्हाला विश्वास बसावा यासाठी एक उदाहरण, राईट. बरेच लोक म्हणतात, आलं लक्षात, मी लोकांना या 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 असं म्हणत नाही, परंतु जे येतील त्यांनी बेस्ट लोकांकडे यायचंय, तर तिथे मी आहे, राईट. तुम्ही म्हणणार तुम्ही एवढे ग्रेट आहे का, कळेल काही दिवसामध्ये. आलं लक्षात? राईट, ठीक आहे, ओके. तर आता ज्या मी म्हटलं किंवा काही गोष्टी गृहीत धरायचा नंतर तुमचा विश्वास बसेल. जसं की आपण मी काही सांगणार की हे गोष्टी करायच्या नाही, या गोष्टी करायच्या, काही गोष्टी सोडून द्यायच्या आहेत, काही अज्युम करायच्या आहेत, तर ते फिक्स नियम नाही आहेत. तर ते इन्व्हेस्टमेंट किती आहे ते क्लासरूममध्ये मेन्स देऊन रिझल्ट आल्यानंतर वगैरे वगैरे ती तेवढी कमावलेली आहे आणि त्याच्यामुळे तेवढ्या वीस दिवसाची फी तेवढी ठेवलेली आहे. आलं लक्षात? अदरवाईज टेलिग्रामवर तुम्हाला पन्नास शंभर रुपयामध्ये पुन्हा कोणी एच आर डी शिकवेल, काही प्रॉब्लेम नाही. माझी मी टीका करत नाही कोणावर, ते प्रत्येकाला वाटतं की आपले एफर्ट्स तेवढे आहेत तर त्यांनी तेवढी फी घ्यावी, मला काही प्रॉब्लेम नाही. परंतु जे कोणी तुम्हाला विश्वास बसण्यासाठी सांगतो आहे की इथे तुम्हाला जे बरोबर येणार आहे किंवा जे चुकणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. म्हणजे मी एक्झाम हॉलमध्ये असा विचार केलो म्हणून चुकलो, तुम्ही करायचा नाही हेही सांगणार आहे. आलं लक्षात? राईट? कारण की ती त्यावेळी केलेली गडबड आहे आणि मग तुम्हाला जास्त अपील होणार आहे. आलं लक्षात? राईट? ठीक आहे. म्हणजे या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही जो काही अभ्यास करणार आहात त्याच्यावर सगळ्यात पहिला मुद्दा जे मी आतापर्यंत सांगितलं, विश्वास ठेवावा लागेल. आलं लक्षात? राईट? ठीक आहे. त्यानंतर हे थोडे दिवस आहेत, नंतर तुम्हाला पुन्हा एकदा लक्षात येऊन जाईल जे काही तुम्ही अभ्यास करत आहात. सो सुरू करूयात मग एच आर डी या किंवा H R D H R या विषयाचा अभ्यास. ठीक आहे. सो पहिलाच प्रश्न असतो जनरली माझी बॅच सुरू झाल्यानंतर का करायचा एच आर डी विषयाचा अभ्यास, H R D H R या विषयाचा अभ्यास का करायचा? हा, हे आहे का रे पेन? हो, ओके, thank you. त्या सिलेबसमध्ये एनसीआरटी आहे तर एनसीआरटीचा अभ्यास करायचा, बालभारतीचा अभ्यास नाही करायचा. आलं लक्षात? जर आपल्या सिलेबसमध्ये इग्नू आहे तर इग्नूचाच अभ्यास करायचा, वायसीएमचा अभ्यास नाही करायचा, तरी पण पुस्तकात दिलंय तुम्हाला बरं वाटावं म्हणून. ठीक आहे ना? राईट? म्हणजे इतकं स्वार्थी राहायचं. आणि त्याच्यानंतर जेव्हा वन पॉईंट वनच्या नोट्स काढायला सुरुवात केली की परत एकदा वन पॉईंट वनचा फक्त तेवढा सिलेबस लिहायचा. कळालं? राईट? कारण की याच्याशिवाय पुढे जायचं नाही, उपयोग नाही. क्लिअर? राईट? ठीक आहे. त्यामुळे हा आपल्या सिलेबसमध्ये आहे म्हणून आपण अभ्यास करतोय, अदरवाईज आपण अभ्यास केला नसता. तेवढाच अभ्यास करायचा आहे की जेवढा सिलेबसमध्ये आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर हा आता हा माझा फेवरेट प्रश्न असतो ज्यावेळी H R D H R या बॅचला आपण सुरुवात करतो. What is the difference between H R D आणि एच आर? राईट? तर आता ज्यांनी किती लोकांनी सिलेबस बघितलेला आहे? सिलेबस बघितलेला आहे, ओके. किती लोकांनी बघितलेला नाही असं विचारतो मी. अभिमानाने हातवरती करायचं, काही नाही. चुका केल्या असल्या तरी अभिमानाने सांगायचं, का कारण परत रिपीट नाही करायचं आपल्याला. आलं लक्षात? राईट? त्याच्यामुळे जेव्हा चुका होतील तर त्यावेळी चुका सांगा किंवा आपल्या स्वतःला सांगा. आपण लपून ठेवलं तर मग परत ते इम्प्रुव्हमेंट नाही होणार. तर सर्वात पहिला मुद्दा काय असेल, तुम्ही सर्वांनी आज सिलेबस लिहून काढा, ज्यांनी बघितलाय, ज्यांनी बघितलेला नाहीये त्यांनी सुद्धा. क्लिअर? राईट? त्याच्यानंतर हा जो डिफरन्स आहे हा प्रश्न काढण्यामागे रिझन आहे की ज्यांना सिलेबस माहिती असेल त्यांना हा मुद्दा लक्षात येईल, ज्यांना सिलेबस माहिती नाही त्यांनी सिलेबस लिहिल्यानंतर आणखीन जास्त क्लिअर होईल. मला हा इंटरव्ह्यूला दोन हजार पंधरा जेव्हा सिलेक्शन झालं त्यावेळी हा प्रश्न विचारला गेला होता की तुमचा आवडता विषय कोणता, तर याच्यासाठी मी त्यावेळी शिकवत होतो, त्यामुळे मी म्हटलं की हाच विषय आवडतो. मग त्यांनी म्हटलं की ओके ठीक आहे आपण सुरू करूयात. मग म्हटलं ओके. मग मी पाठ करून ठेवलं होतं खूप सारं आणि विचारलं what is the difference between human right human resource development आणि ह्युमन राईट्स. असा अभ्यासच नव्हता केला.
इंटरव्ह्यूला होतं जनरली असं. तर आता आपण जर सिलेबस बघितला तर ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमध्ये काय आहे, तर वन पॉईंट वन मध्ये आपण ह्युमन रिसोर्सचा अभ्यास करतो. रिसोर्स इकॉनॉमिक्समध्ये रिसोर्स काय असतं? संसाधन. Thank you Marathi सांगितल्याबद्दल. What is म्हणजे काय, रिसोर्सला काय म्हणायचं, रिसोर्स म्हणजे काय? कच्चा माल पकडूयात, कच्चा माल पकडूयात, राईट. मग आपण काय करतो, आपल्या वन पॉईंट वन मध्ये लोकसंख्येचा अभ्यास करतो. आहे का लोकसंख्येचा अभ्यास? राईट, ठीक आहे. तर कच्चा माल नेमकं किती आपल्याकडे, आलं लक्षात, राईट. तर याचा अभ्यास आपण करतो आणि याच्यानंतर या वन पॉईंट वन मध्ये जो अभ्यास करणार म्हणजे लोकसंख्या किती आहे, आणि मग या वन पॉईंट टू ला ज्याला आपण काय टॉपिक आहे तो आपला शिक्षण किंवा एज्युकेशन, राईट. त्याच्यानंतर one point three vocational education किंवा त्याला मराठीमध्ये काय म्हटलं, व्यावसायिक शिक्षण, राईट. आणि वन पॉईंट फोर त्याला काय म्हटलं आम्ही, हेल्थ, आरोग्य. आणि आपली सर्वात जास्त लोकसंख्या कुठे राहते? रुरल एरियामध्ये, म्हणून तिथलं काय करायचं आहे, डेव्हलपमेंट. आलं लक्षात? हा पहिला आपला पार्ट आहे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटचा पार्ट वन, राईट. मग याच्यामध्ये पद आहे ह्युमन रिसोर्सचा अभ्यास म्हणजे लोकसंख्या, त्याचा ट्रेंड, मग वेगवेगळे अहवाल, राईट. आणि त्याच्यानंतर जागतिक स्तरावर काय आहे, युनायटेड नेशनचा अहवाल काय सांगतो या अनुषंगाने. त्याच्यानंतर आपल्याकडे बेरोजगारीचा मुद्दा आहे, याच्यामध्ये बेरोजगारीचा टॉपिक सुद्धा आहे, राईट. त्याच्यानंतर वन पॉईंट टू, आता हा आपण काय केलं, आपल्याकडे ह्युमन राईट्स, ह्युमन रिसोर्सच्या अनुषंगाने याला आपण म्हणूयात की कच्चा माल आपण शोधला. अरे हे जास्त सेन्सिटिव्ह आहे बहुतेक, एच आर डी आणि इथे लिहितो हा, तर कच्चा माल शोधला की कच्च्या मालावर प्रक्रिया करायची आहे, त्याला काय अप्लाय करायचंय, कच्चा माल म्हणजे आपण पकडून चला लोखंड तयार होण्याच्या अगोदर काय आहे ते कच्चे लोह खनिज, हा ठीक आहे, कच्चे लोह खनिज काय त्याला काय करणार, त्याला काहीतरी तापमान वाढवणार आहे किंवा आणखीन काहीतरी वेगवेगळा शेप देणार आहे, त्याला मारणार आहे आणि मग तो तयार होणार आहे, राईट, काहीतरी तसा. मग हा तुम्ही कच्चे माल होता, तुम्हाला काय मिळालंय, शिक्षण. जिल्हा परिषद शाळा होत्या की नाही, राईट. आता जिल्हा परिषद क्राऊड थोडं कमी येतोय, आता नवीन क्राऊड आहे कॉन्व्हेंट किंवा इंग्लिश मिडियमवाला, राईट, ठीक आहे. म्हणजे एज्युकेशनसाठी सरकारने इन्व्हेस्ट केलेले आहे किंवा जे लोक खाजगी घेऊ शकतात त्यांनी खाजगी शिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शिक्षणाबरोबर काय महत्वाचं आहे, व्यावसायिक एज्युकेशन. गरम आहे, मला गरम पाणी आणायला सांग कोणाला तरी.
शिक्षणानंतर काय येणार आहे? व्यावसायिक शिक्षण. व्यावसायिक शिक्षण का महत्वाचं आहे? व्यावसायिक शिक्षण का महत्वाचं आहे? कारण की तो काहीतरी स्किल तयार करायला लावणार आहे, राईट? ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आरोग्य महत्वाचं आहे, राईट? पोलिओची लस घेतली सर्वांनी, कोविड आलं लक्षात, राईट? मग हे काय आहे? सरकारने केलेले, तुमच्यावर काय केलेले, इन्व्हेस्ट केलेलं आहे. काय इन्व्हेस्ट केले? कारण की सरकारसाठी तुम्ही काय आहात? रिसोर्स आहात, तुम्ही रिसोर्स आहात. आणि हा रिसोर्स जेव्हा एवढ्या साऱ्या प्रोसेस मधून जातो त्याला आम्ही काय म्हणतो? कॅपिटल. कॅपिटलला मराठीमध्ये काय म्हणणार? भांडवल. भांडवल काय करतो आपण? इन्व्हेस्ट. तो काय देतो आपल्याला? रिटर्न देतो. मग तुमच्यामध्ये घरी आई वडिलांबरोबर बोलताना जर एखादी गोष्ट मनाविरुद्ध केली आईच्या किंवा वडिलांच्या, वडील काय म्हणणार? अरे एवढे इन्व्हेस्ट केले तुम्ही शिक्षणामध्ये, वट ते इन्व्हेस्ट करणं हे काय आहे? तुम्ही काय झाला आता? कॅपिटल आहात. घरच्यांना वाटतं की तुम्ही आता रिटर्न्स द्यायला पाहिजे, आम्ही द्यायला तयार आहोत पण एक्झामच होत नाही सध्या, ठीक आहे ना, राईट? किंवा खाजगी क्षेत्रामध्ये जॉब करून तुम्ही काहीतरी रिटर्न्स देणं अपेक्षित आहे या एजमध्ये, असं आपल्या सरकारचं म्हणणं आहे. म्हणून आपण त्याला काय करतो, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमध्ये आपण पहिल्या टॉपिकमध्ये याचा अभ्यास करतो की या ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट पासून ह्युमन कॅपिटल पर्यंतचा प्रवास कसा घोषित करत आहोत की काय असायला पाहिजे ह्युमन राईट्स. आलं लक्षात? म्हणून त्याला आपण म्हणतोय universal declaration of human rights. मग या ह्युमन राईट्स मध्ये सगळ्यात महत्वाचे कोणते म्हणून आम्ही जर बघतोय तर कोणता टू पॉईंट टू कोणता टू पॉईंट टू मध्ये चाइल्ड आहे, बालकांचे अधिकार सगळ्यात महत्वाचे. टू पॉईंट थ्री महिला आहेत, राईट? बालक आणि महिला सगळ्यात महत्वाच्या, राईट? कारण की बालक का महत्वाचे पुन्हा एकदा, कारण की त्यांच्या अधिकारांचं उल्लंघन होतं हे त्यांनाच कळत नाही, बरोबर ना, राईट? अठरा वर्ष झाल्यानंतर वाचण्यात येतं हे असं असतं म्हणून, मग लक्षात येतं शाळेतले मार खाल्लाय म्हणून, आलं लक्षात, राईट? त्यावेळी बोलू शकत नाही कारण की माहितीच नाहीये, <coughs> ठीक आहे. त्यानंतर वुमन, त्यानंतर टू पॉईंट फोर मध्ये <coughs> sorry youth, two point five काय सांगा पटपट, ट्रायबल, त्यानंतर two point six S C O B C minority, two point seven मध्ये वृद्ध, टू पॉईंट एट मध्ये कामगार, टू पॉईंट नाईन मध्ये डिसेबल, टू पॉईंट टेन मध्ये पुनर्वसन आणि टू पॉईंट इलेव्हन मध्ये ऑर्गनायझेशन आहे आणि टू पॉईंट ट्वेल्व हा आपला ग्राहक संरक्षण आहे, राईट? आणि टू पॉईंट थर्टीन मध्ये व्हॅल्यूज आहे, तर ते मी शिकवत नाही, ते डायरेक्ट पी वाय क्यू आपण बघतो कारण की त्याचे क्वेश्चन हे कायम तुमच्या ग्रॅज्युएशन झालेलं आहे असं गृहीत धरून बनवलेले असतात, त्यामुळे व्हॅल्यूजसाठी वेगळं प्रिपरेशन करायचं गरज नाही, पी वाय क्यू बघू अंदाजे, ठीक आहे. या पद्धतीने हा टॉपिक म्हणजे ह्युमन.
क्लिअर? सिलेबस क्लिअर आहे आता सर्वांना? हे सगळं लक्षात घ्या, सिलेबस पाठ असायला पाहिजे कंपल्सरी, म्हणजे सगळ्या विषयांचा पाठ असणं व्हेरी गुड, परंतु पर्टिक्युलरली एच आर डी विषयाचा पाठ असेल जास्त फायदा होतो. कसा फायदा? कारण की याच्यामध्ये हा जो टॉपिक आहे आणि तुम्ही राज्याचे भाग असणार आहात, राईट? तुम्ही डी वाय एस पी असणार आहात, तुम्ही डेप्युटी कलेक्टर असणार आहात, किंवा तुम्ही तहसीलदार असणार आहात, तुम्ही सी ओ असणार आहात, आणि तेव्हा काम करत असताना तुम्हाला यांचे राईट्स आहेत आणि आपण वेलफेअर स्टेटमध्ये जीवन जगत आहोत आणि तुम्ही स्टेटचे भाग आहात, तर तुमचा रोल कसा असायला पाहिजे हे क्लिअर असायला हवं. कळालं का? राईट, ठीक आहे. त्यामुळे या सेशनमध्ये किंवा या टॉपिकमध्ये आपल्याला हा जो मुद्दा कव्हर झाला आहे ह्युमन राईट्स. बरं, सर्वांना ह्युमन रिसोर्स पासून ह्युमन कॅपिटलचा प्रवास लक्षात आला का? पाठीमागे बाल्कनी, हा ह्युमन रिसोर्स काय आहे? कच्चा माल आहे, आणि त्याला काय करायचं आहे आम्हाला? ह्युमन कॅपिटल करायचं आहे, आणि म्हणून त्याला वन पॉईंट टू लावायचं आहे, वन पॉईंट थ्री लावायचं आहे, वन पॉईंट फोर लावायचं आहे, आणि याच्यामुळे तो काय होणार आहे? कॅपिटल होणार आहे. आणि कॅपिटल इन्व्हेस्ट केला की आपल्याला काय मिळणार आहे? रिटर्न्स मिळणार आहे. इकॉनॉमिक्स मधले रिटर्न्स कॅपिटलचे वेगळे, जे चार जे तुम्ही पाठ करता, श्रम, काय अजून, भांड, जमीन, येस, तर ते जे मुद्दे आहेत तर त्याच अनुषंगाने आम्ही या ह्युमनला आम्ही काय पकडतो, म्हणजे लोकसंख्या हा आपण सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे इंदिरा गांधींच्या काळामध्ये लोकसंख्या हा मुद्दा खूप जास्त गाजलेला होता आणि त्यांनी म्हटले की लोकसंख्या कमी करायला पाहिजे कारण की ही आपल्याला त्रासदायक ठरणार आहे. आणि मनमोहन सिंग सरांच्या काळामध्ये जेव्हा आपण बघितलं तेव्हा लक्षात आलं की आपल्याला याचा सिलेबस मधला वन पॉईंट वन वर आपला जो सिलेबस आहे तर तिथे जाऊयात आपण. पुस्तक आहे ना सर्वांकडे? ओके, पुस्तकावर नाव टाकून घ्या अगोदर, राईट? मालकी हक्क कन्फर्म करा, सगळ्यांकडे सारखंच पुस्तक आहे त्यामुळे गोंधळ नको उडायला. स्विच नाही होणार आता, आता स्विच करायला उपयोग नाही का?
स्विच करायला ॲपवर करू शकतो, पण नेटला प्रॉब्लेम आहे सध्या, त्याच्यामुळे तिथं पण रेकॉर्डिंगला प्रॉब्लेम आहे.
हा, ॲपवर कनेक्ट नाही झाला तर
करू का स्विच?
स्विच. हा, ऑनलाईन जे आहे यूट्यूबवर त्यांनी कृपया ॲपवर स्विच व्हा. आता मी हे सेशन ॲपवर घेणार आहे. दोन मिनिटाचा ब्रेक घेतो मी फक्त. पाणी सांगितलं गरम,
हो, सांगू.
स्क्रीन नाही दिसत आहे का?